नमस्कार मित्रांनो, तर मी अमित Vlogar ही माझे पहिले चॅनल आहे. तर मित्रांनो, बघू शकता मी आज आलेलो आहे रानात. तर बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला आज माझ्या जिगरी मित्राशी भेटविणार आहे. तुम्ही ह्याच ठिकाणी बघू शकता माझ्या जिगरी मित्राला. थांबा, दाखवतो थोड्या वेळात. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही आहे आपला लॉर्ड घोडा. याला आम्ही जिगरी म्हणतो आणि ही मला सारखं साथ देत आहे असतं. तर बघू शकता मित्रांनो, ही टोचन किंग म्हणून मी ह्याला म्हणतो. तर हे कुठं बी असे टोचन लागलं ना, ही जिंकतो. तर टोचनमध्ये ह्याचाही साऊंड फुटलेला आहे इथे धडकल्यामुळे. तर बघू शकता मित्रांनो, आपला लाड घोडा कधी फर्स्ट फाईटला येते. तर थोड्या वेळा दिवसात मी तुम्हाला ह्याचा टोचनचा व्हिडिओ घेऊन आणणार आहे. तर बघू शकता तुम्हाला तुम्ही. तर हो का, तुम्ही टोचनला मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर.